नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या जीवनात काही गोष्टी अशा असतात ज्या आपण इतरांशी कधीही शेअर केल्या तर त्याचा आपल्यालाच त्रास होऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही कोणाशीही शेअर करू नयेत. त्या कोणत्या गोष्टी आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे व्यक्तिगत समस्या म्हणजेच personal problems. तुमच्या घरातील किंवा नातेसंबंधातील समस्या सर्वांसमोर शेअर करू नका. काही लोक सहानुभूती दाखवतील, पण काही जण याचा गैरफायदा घेऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःची कमजोरी. तुमच्या मानसिक, आर्थिक किंवा शारीरिक कमजोरीबद्दल प्रत्येकाशी बोलणे टाळा. कुणी त्याचा उपयोग तुमच्या विरुद्ध करू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे तुमची स्वप्न आणि योजना. तुमची मोठी स्वप्न आणि भविष्यातील योजना गुप्त ठेवा. जोपर्यंत त्या पूर्ण होत नाहीत, नकारात्मक लोक तुम्हाला भ्रमित करू शकतात. चौथी गोष्ट म्हणजे तुमची आर्थिक माहिती. तुमचा पगार, बचत, गुंतवणूक किंवा इतर आर्थिक माहिती फक्त विश्वासू लोकांपुरतीच मर्यादित ठेवा. पाचवी गोष्ट म्हणजे इतरांचे गुपित. कुणी तुमच्यावर विश्वास ठेवून काही गोष्टी सांगितल्या असतील तर ते गुपित पाळा. ते पुढे शेअर कधीही करू नका. सहावी गोष्ट म्हणजे भूतकाळातील चूक. आपल्या चुकाबद्दल प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही. योग्य लोकांसोबत योग्य वेळी चर्चा करा. सातवी गोष्ट म्हणजे मोबाईल पासवर्ड किंवा OTP. कुणालाही तुमचे फोनचे पासवर्ड, बँकचे OTP किंवा महत्त्वाचे लॉगिन माहिती शेअर करू नका. आठवी गोष्ट म्हणजे धार्मिक किंवा वैयक्तिक श्रद्धा. तुमच्या वैयक्तिक श्रद्धा, मत आणि विचार प्रत्येकांशी शेअर करणं टाळा. यामुळे वाद उद्भवू शकतात. नववी गोष्ट म्हणजे तुमचं वैयक्तिक दुःख. सर्वांशी तुमचं दुःख शेअर केल्याने समाधान मिळेलच असं नाही. काही लोक तुमच्या भावनांना समजून घेतील, पण काहींना त्यात रसही नसेल. ते फक्त गॉसिप करतील. त्यामुळे अशा लोकांना आपल्या गोष्टी कधीही शेअर करू नका. दहावी गोष्ट म्हणजे तुमचं सुख. कधीकधी फार आनंद व्यक्त केल्याने नजर लागते. तुमच्या यशाबद्दल जपून बोला. 11वी गोष्ट म्हणजे तुमची मते सर्वसामान्य विषयावर. राजकारण, जातीपात, धर्म, लैंगिकता यावर तुमची मते सार्वजनिकरित्या शेअर करणं टाळा. चुकीचं ठरल्यास सामाजिक किंवा वैयक्तिक त्रास होऊ शकतो. 12वी गोष्ट म्हणजे इतरांच्या चुका किंवा दोष. जर कोणी तुम्हाला त्याचा दोष सांगितला असेल तर तो कुणाशीही शेअर करणं म्हणजेच त्याचा विश्वासघात आहे.
13वी गोष्ट म्हणजे नातेसंबंधातील खाजगी गोष्टी, रिलेशनशिप प्रायव्हसी. तुमचे जोडीदारांशी, मित्रमैत्रिणीशी असलेले खास क्षण, भांडण किंवा भावना हे फक्त तुमच्यापुरतेच मर्यादित ठेवा. 14वी गोष्ट म्हणजे तुमचे आध्यात्मिक अनुभव किंवा साधना. हे अनुभव अतिशय वैयक्तिक असतात. हे सर्वांशी शेअर केल्याने ते गमावण्याचा धोका असतो. 15वी गोष्ट म्हणजे तुमचं पुढचं पाऊल, नेक्स्ट बिग मूव. तुम्ही कोणतं मोठं काम करणार आहात, कोणत्या ठिकाणी इंटरव्ह्यू देणार आहात, कोणता व्यवसाय सुरू करणार आहात, हे आधी कधीही कुणाला सांगू नका. काम पूर्ण झाल्यावरच शेअर करा. 16वी गोष्ट म्हणजे कुटुंबातील अंतर्गत वाद, फॅमिली इश्यूज. घरगुती वाद बाहेर सांगितल्यास तुमचं आणि घरच्यांचं दोघांचंही नाव खराब होऊ शकतं. त्यामुळे या गोष्टी कधीही बाहेर सांगू नका. 17वी गोष्ट म्हणजे तुमचं गुप्त ध्येय किंवा मिशन. कधीकधी आपण खास काही ठरवतो ज्याची इतरांना कल्पनाही नसते. ते कधीही गुप्तच ठेवा, नाहीतर कुणी मुद्दाम अडथळा आणू शकतो. 18वी गोष्ट म्हणजे तुमची मूळ भावना, ट्रू फिलिंग अबाउट समवन. कुणाबद्दल असलेली खरी भावना, ती चांगली असो वा वाईट असो, लगेच शेअर करू नका. वेळ आणि परिस्थिती योग्य असेल तेव्हाच व्यक्त करा. या काही गोष्टी तुम्ही कधीही कुणाशीही शेअर करू नये. शेअर केल्या तर तुमचंच नुकसान होऊ शकतं. त्यामुळे कधीही गोष्टी तुमच्या शेअर करण्याच्या आधी 10 वेळेस विचार नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.